नमस्कार, माझे नाव कोमल राऊत. आज जिजामाताची जयंती यांच्या निमित्त मी तुम्हाला एक छोटंसं गीत म्हणून दाखवणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावं अशी मी नम्र विनंती करते. जिजाई माझी गुणांचा सागर, दिला तिने स्वराज्यास आकार. जिजाई माझी गुणांचा सागर, दिला तिने स्वराज्यास आकार. गुलामीच्या काळात अन अन्यायाच्या अंधारात जनता जगत होती मुदळाचे जुलमात. युगपुरुष घडविला, बांधला स्वराज्याचे तोरण. स्वराज्याची जननी माता, तुला शा शत शत नमन. जिजाई माझी गुणांचा सागर, दिला तिने स्वराज्यास आकार. वीर शहाजी राजांना दिली अनमोल साथ, शिवबास जन्म देऊनी केली काळाची मात. शिवबास जन्म देऊनी केली काळाची मात. जिजाई माझी गुणांचा सागर, दिला तिने स्वराज्यास आकार. शाश्वत होती भवानी, लिहिलीच नवी कहाणी. आचंद्र सूर्य नादो गाऊ तशीच गाणी. आचंद्र सूर्य नातो गाऊ तशीच गाणी. जिजाई माझी गुणांचा सागर, दिला तिने स्वराज्यास आकार.